त्याच्या समाधीची अवस्था जर आज आपण पाहिली तर आज आपण आलेलो आहोत बीड शहर या ठिकाणी आणि बीड शहरापासून साधारणतः सात किलोमीटर अंतरावर ही ऐतिहासिक खजाना विहीर आहे, ती आपण आज पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर इथे आतमध्ये ती विहीर आहे, तर चला. धुळे सोलापूर हायवेच्या आत शंभर मीटर आल्यानंतर आपल्याला ही पहा ही विहीर पाहायला मिळते. आणि या विहिरीचा व्यास जर पाहिला ना तर साधारणतः तो पन्नास फूट एवढा आहे आणि त्या चबुतरापर्यंत त्याची खोली आहे ना ती साधारणतः मला वाटते तेवीस मीटर एवढी असेल. तर आपण खाली जाऊन तिचा इतिहास पण जाणून घेणार आहोत. इथून बघा, आता आपण खाली उतरणार आहोत. इथे पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. मित्रांनो, हा विहिरीच्या आतमधला परिसर आहे आणि इथे आपण पाहिलं ना तर इथे बसण्यासाठी जागाही आहे. या विहिरीचे बांधकाम सन पंधराशे बहात्तर रोजी झालेले आहे असा उल्लेखही सापडतो. तर जो राजा भास्कर होता त्याच्या राज्यातील खजिनदार म्हणजेच सलाबत खान याने स्वतःच्या साम्राज्यातील सर्व जो खजाना होता तो खर्च करून या विहिरीचे बांधकाम केलेले आहे. आणि दुसरं एक कारण म्हटलं तर कितीही उन्हाळा असला किंवा दुष्काळ पडला तरीही या विहिरीतलं जे पाण्याचा खजाना आहे तो कधीही संपुष्टात येत नाही, त्यामुळे याला खजाना विहीर असं म्हणतात. या विहिरीमध्ये आपल्याला तीन भुयारी मार्ग पाहायला मिळतात. एक जो तुम्ही पाहताय तो समोर आहे, एक या बाजूला आहे आणि एक या बाजूला आहे. तर या भुयारी मार्गांचं वैशिष्ट्य असं आहे की एका ह्या भुयारी मार्गातनं आणि ह्या भुयारी मार्गातनं या विहिरीमध्ये पाणी येतं. तर या भुयारी मार्गाची जी लांबी आहे ना ती अडीच किलोमीटर एवढी आहे आणि या भुयारी मार्गाची जी लांबी आहे ना ती साडेचार किलोमीटर एवढी आहे. तर त्या भुयारी मार्गाच्या साहाय्यानं या विहिरीमध्ये पाणी येतं. आणि जो समोर तुम्ही भुयारी मार्ग पाहताय, बीड शहरातील शेतींमध्ये या भुयारी मार्गाच्या साहाय्यानं पाणी पुरवलं जातं.
आपण पाहू शकता विहिरीतलं पाणी किती स्वच्छ आहे, अगदी त्याचा तळ दिसतोय. हे पिऊ पण शकतो आपण पाणी. पण एक बाजू अशी आहे की येथील लोक ह्यामध्ये पालापाचोळा वगैरे टाकतात, ते कचरा वगैरे टाकतात. माझी एवढीच विनंती असेल की त्यामध्ये कचरा वगैरे टाकू नका. या विहिरीच्या बरोबर समोरच दोन समाध्या आहेत. एक समाधी त्या काळातला राजा भास्कर याची समाधी आहे आणि त्याचाच खजिनदार ज्याने की ही विहीर बांधली त्याची एक समाधी आहे, ती आता आपण पाहूयात. तिथे विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बरोबर समोरच आपणाला राजा भास्कर आणि सलाबत खान म्हणजेच खजिनदाराची समाधी पाहायला मिळते. त्या काळचा जो खजिनदार होता प्लस आर्किटेक्ट म्हणजेच अभियंता होता, त्याच्या समाधीची अवस्था जर आज आपण पाहिली तर खूप दयनीय अवस्थेत ही समाधी आहे. आणि राजा भास्कर त्या काळातला राजा, त्याची समाधी तर खूप नामशेष झाली आहे, ती तर काही दिसतच नाहीये, तुम्ही पाहू शकता. याकडे मला वाटतं पुरातत्व विभागाने संपूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्या विहिरीचं आणि या दोन समाधींचं पूर्णपणे संवर्धन केलं पाहिजे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की या बोगद्याच्या साहाय्यानं पुढे शेतीला पाणी पुरवलं जातं, ते आता आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. चला. त्या बोगद्याच्या माध्यमातून या बोगद्यामध्ये पाणी येतं, पण तुम्ही पाहू शकता याची अवस्था आता सध्या काय झालेली आहे. आणि पुढेही एक बोगदा आहे तिथे, तो आता आपण पाहणार आहोत. इथे सध्या आपल्याला दगड दिसतात ते, पण या दगडांच्या खालून पुढे पाणी गेलेलं आहे.
आत्ता विहिरीपासून आपण साधारणतः एक किलोमीटर लांब आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, इथे नदी आहे पण तिथे सध्या पाणी नाही आहे. आणि इथे तुम्ही एक कॅनल पाहू शकता आणि एक समोरही एक कॅनल आहे. ते सध्या वरनं बंद केलेले आहेत आणि त्याच्या पुढे जमिनीच्या खालून पाणी गेलेलं आहे, ते आता आपण पाहणार आहोत. कॅनलच्या दिशेने शोध काढत काढत मी विहिरीच्या पश्चिम दिशेने कमीत कमी तीन किलोमीटर एवढ्या अंतरावर आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे एक कॅनल आहे आणि त्याच्यातही पाणी आहे. मी दाखवतो तुम्हाला ते पाणी. या भागाला फुटकानळ असं नाव दिलेलं आहे. आपण आत्ता खजिना विहिरीपासून पश्चिम दिशेला कमीत कमी आठ किलोमीटर आलेलो आहोत. आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे एक भुयारी मार्ग आहे आणि ते जे तुम्हाला मी दाखवलं होते बोगदे, त्याचं हे प्रवेशद्वार आहे, पण ते आता काळाच्या ओघात संपूर्णपणे नामशेष झालेलं आपल्याला दिसून येतं. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे कॅनल संपलेला आहे आणि आपला खजिना विहिरीचा व्हिडिओही संपूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.